नमस्कार मित्रांनो, kokancha Vaibhavमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, गणपती पूजन आहे आणि आपल्याला आज Ganpati आणायला जायचं आहे, गणपती पूजन करायचं आहे. हा पूर्ण ओव्हरऑल दिवसाभराचा व्हिडिओ असेल. तर आता आपण आता पहिल्यांदा Ganpati आणण्यासाठी, नंतर पूजन वगैरे असेल आणि नंतर आपल्याला जायचं आहे ताईकडे आंबोली. त्याला जायला पहिल्यांदा आता Ganpati आणायला. मुंबईवरून चाकरमानी असतात ना, ते समोर त्यांची बस लागले. मुंबईवरून चाकरमानी गावाला येतात गणपतीच्या सणाला, चाकरमानी आले. मित्रांनो, फायनल आम्ही Ganpati आणायला आलेलो आहे. Ganpati चॉईस करून झाला आहे आणि आता Ganpati पॅकिंग करून आपण घेऊन जाणार आहोत. चल मित्रांनो, चला Ganpati घेऊन आता आपल्याला घरी जायचं आहे. मित्रांनो, Ganpati चालले घरा पूजनासाठी. आता घरी पोचल्यानंतर बाप्पाला आपण ओवऱ्यामध्ये म्हणजे देवघरामध्ये देवाच्या समोर ठेवतो. तर आता देवाच्या समोर ठेवायचे आहे. चला चहा घ्या, गरम गरम थंड चाय की गरम चाय? चला तर आता आपण जाऊया नैवेद्य कसं बनवतात. मित्रांनो बघू शकता इथे दे-, गणपतीसाठी जे नैवेद्य बनवला जातो ते ते मोदक, उकडी मोदक आणि उकडीच्या शेंगा चो बनवलाय. बनवण्याचे प्रकार बघूया. आणि इकडे आई काय गरम पाणी ठेवलंय ना, इकडे इकडे गरम पाणी ठेवलंय जे छोट्या टोपात. तांदळाचं पिठं बघू शकता पूर्ण राऊंड शेप झाले आणि आतमध्ये आपल्याला जायचं एक खोबऱ्याचा चो असतो तो भरून घ्यायचा आहे. ही आई काय ही शेंग, हा हा काय ह्याला काहीतरी बोलतात. हा बघा भंडारा, हा खरा नैवेद्य असतो गणपतीचा. साईडला मोदक. चला इकडे नैवेद्य बनवायचं काम चालू आहे. चला तर आता गणपतीचं पूजन करून घ्यायचं आहे आणि गणपतीला आसनावरती विराजमान करायचे. म्हणे हात घ्या.
हो घडी ठेवा, तू घडी तयार कर.
फोटो टाकलास तू नाही ना? मित्रांनो आता जानवं टाकतोय गणपतीच्या गळ्यामध्ये.
हे पुढे आलं भाऊ तोंडाला
खालून घे, खालून घे. दादा खाली नाही ना
टाक टाक थोडा झालो. हा. हम्म.
मंगल मूर्ती सुकर्ता
दुखार्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठसेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नकाचित पार तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, चरणी गागर्या. जय देव जय देव मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. पुण्या निर्मळ पाये जुळजुळा. जय देव जय देव शंकरा ओ ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ गुरु जय देव जय देव. सर्वर दे तारक संजीवनी. जय देव जय देव. तुझ वाचून मोरया रे बाबा मोरया रे. चला आरती घ्यायची आता. आरती वगैरे झाले आणि आरती फिरवतोय मन्या. आणि चला आरती घेऊया सगळ्यांना, आरती घ्या पटापट.
आरती घ्या, आरती घ्या.
ठेव मग घेते.
मित्रांनो, गावातील गणपतीचं पूजन करून झालं, आता चाललोय भणीकडे. माझ्याबरोबर आहे रियांश, हाय करा. आणि पाठीमागे कौसू आणि विहान. चला तर जायचं आपल्याला आंबोलीला. फायनल आपण ताईच्याकडे आलोय. हो जी बाबा, आणि ही ताई, ही ताईची इथे असणारा Ganpati बाप्पाचा डेकोरेशन कसं वाटलं? नैवेद्य दाखवला इथे. शुभ कशी मूर्ती. गोलू मोलू अजय दादा अतिश बरोबर रमला इकडे. ए हा
गोलूला बोलव, वियांना बोलव. हा
तुला ताईकडे आम्ही सर्वांनी आलोय. गणपा, कौसू, विहान आणि गोलू. दिसला काय गोलू? हाय करा.
गोलू, गोलू हाय का?
चला बापाचं दर्शन करूया ना. चला पाय पडा. चला
टीका लावा. हा
लगेच तू अगरबत्ती लावतो ना.
नाही गोलू,
पाय पडा, पाय पडा, पाय इथं पाय पडा. हा बस.
बोल Ganpati बाप्पा मंगल मूर्ती. इकडे इकडे Ganpati बाप्पा. जय. वा वा लय भारी. हा बाबू कुठं आहे? बघा इथं प्लॅस्टिकच्या बाजूला आहे.
ए बाबू जेवायला येऊ काय? नाही ये. चला तर आपल्याला आपल्या जेवायला बसायचे म्हणजे Ganpati बाप्पाचा भंडारा अर्थात प्रसाद खायचे आहे. मस्तपैकी पंक्तीत जेवायला बसलो तिकडे भावजी, विहान, कौसू, चिंटू बाबू इकडून बघा, गोलू हा आपण बघताय दादा. चला जेवायला या. तिथून आम्ही थोड्या वेळाने भाविनीकडे पाया पडायला आलो. तिथे पाया पडल्यानंतर तिथे आम्ही सर्वांनीच पाया पडलो. विहान, कौसू, रियांश वेळेस पाया पडलं. आता मंडळी आता आपल्याला जायचं आहे घरी. ताईच्या तिथून चाललोय आता जावळ्यामध्ये. ताईला बाय बाय करूया थोड्या वेळाने. माय कुठं करतेस, कुणाला करतेस बाय? आत्याला. चला बाय, आत्याला बाय बाय करा. मी चाललोय घरी. विहान राहायचा, विहान राहायचा विचार करतोय, राहतो तिकडं. आम्ही चाललोय, चल.
गावातून पूर्ण गणपतीची आरती झाली आणि पाहूया गावातील गणपतींची झलक. लवकर
चौथी माझी ओवी ग, जाते जागमती देवीला, जाते जागमती देवीला रे बाई. चौथी माझी ओवी ग,
संपली.
जाते आंबे मातेला, जाते आंबे मातेला रे बाई.
त्याने गोधडे भिजवले मुखाने, त्याने गोधडे भिजवले मुखाने.
उपेक्षू नको गुणवंता अनंता, विनायका मागणे आता. बोला गणपती बाप्पा. गजानना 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 तू गजानना, तुला मी पूजतो कागा सुमनाने, आर कोणी तन मना, तुला मी पूजतो कागा सुमनाने, आर कोणी तन मना.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, चॅनल नवीन सबस्क्राईब करा. तोपर्यंत tata, bye bye, take care आणि अशीच मजा घेत राहा. बाय.